योजना याचा मोठा वाटाय एकवीसशे रुपये त्यांना घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्मृती कोणतीच झाली नव्हती आता एकवीसशे रुपये त्यांना स्मृती अशी चर्चा आहे त्या संदर्भात काय झाली असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतो त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकष आपला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाही पण काही तक्रारी आली आहेत की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी